रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नागोठण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा. शिवसेना ठाकरे गटाचे नेते किशोर जैन हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी अजित पवार पक्षात दाखल. खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांची उपस्थिती. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे नगरीत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत जाहीर मेळावा, पक्षप्रवेश व नगराध्यक्ष, नगरसेवक यांचा भव्य सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना ठाकरे गटाचे नेते, माजी जिल्हाप्रमुख, माजी संपर्क प्रमुख किशोर जैन आपल्या हजारो समर्थक कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी अजित पवार पक्षात दाखल झाले. यावेळी खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांची उपस्थिती लाभली. अजितदादा पवार यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून सुनील तटकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन विकासाच्या मुद्द्यावर आपण पक्षप्रवेश केला असल्याचे किशोर जैन यांनी यावेळी सांगितले. यावेळी अजित पवार व सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Kishorbhai आपल्यासोबत आलेले आदरणीय डॉक्टर साहेब, डॉक्टर धात्रक साहेब असतील, भोसले साहेब असतील, आपण सर्वांनी गेल्या दोन दिवसाच्या या या महिन्यातील होता, कारण चार तारखेला हा कार्यक्रम खरं तर काल होणार होता, पण नववर्षाच्या पहिल्या सोमवारी मला वाटतं आई.
टाळ्याच्या माध्यमातून हात उंचावून साहेबांना आपला नमस्कार आपण करूया. नक्कीच आपण सर्वांकडून एक साथ मिळाली पाहिजे. अजितदादा पवार, आपण आगे बढ़ो, हम तुम्हारे. नागोठणे युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी प्रमोदजी जांभेकर, दीपेंद्रजी आवाज, अतुलजी काळे, मंदारजी चितळे, तुम्हाला सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, त्याचप्रमाणे संसदेतील आप महेश सुनेकर, सौ संगीता वाघमारे, महेशजी सुनेकर, बोरली ग्रामपंचायत आपले या ठिकाणी दादा विनंती करतो की दादांच्या शुभ हस्ते नुकतंच काही दिवसांपूर्वी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये ते आगमन होत आहे. तसेच भारतीय जनता पार्टी रोहा तालुका भारतीय जनता पार्टी त्यांच्या समवेत या ठिकाणी मुख्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. वांगणी ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनम संजय भोसले, त्याचप्रमाणे विभाग प्रमुख संजयजी महाडी, तसेच नागोठणे शाखा प्रमुख धनंजय धनंजयजी जगताप, संजयजी काकडे, नागोठणे विभाग प्रमुख जितेंद्रजी चंद्रकांत धामणसे, माजी सरपंच कडसुरे ग्रामपंचायत भालचंद्र चंद्रकांत शिर्के, किशोर पूजा मांडलुसकर, समीर भिकण, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच मोहन नागोठणेकर, माजी उपसरपंच सुरेशजी जैन, मस्जिद लंबाते, त्याचप्रमाणे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रसाद जोगत यांचे देखील या ठिकाणी स्वागत होत आहे, आगमन होत आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट प्रकाशजी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य भारतीय जनता पार्टी ॲडव्होकेट रमेश यादव या दोन्ही मान्यवरांचं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सन्माननीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आगमन होत आहे. आणि ज्या मान्यवरांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्यांना विनंती आहे की मंचाच्या उजव्या बाजूने आपण खाली जाऊन स्थानापन्न व्हावं. कृपया मंचावरती एकूणच गर्दी करू नका. आपल्याला फोटोग्राफ देखील या कार्यक्रमाच्या अनुषंगाने घ्यायचे आहे. कार्यकर्ते, असंख्य पदाधिकारी यांचं सन्मान्य अजितदादा यांच्या अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये, सन्मान्य तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, सन्मान्य मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे, प्रवेश होत आहे. आपण सर्वांचंच या आपल्या पक्षामध्ये, आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. टाळ्यांच्या माध्यमातून हात उंचावून साहेबांना आपला नमस्कार आपण करूया. नक्कीच आपण सर्वांकडून एक साथ मिळाली पाहिजे. अजितदादा पवार, आपण आगे बढ़ो, हम तुम्हारे.
मागे तटकरे साहेबांनी सांगितलं होतं या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आज नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेवकांच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आलो होतो.
अजय भाऊ दिसत नाही हो.
मी आता ताबडतोब आता मुंबईला चाललेलो आहे. तेही काम करायचं, हेही काम करायचं. शेवटी निवडणुका पण महत्वाच्या आहेत, परंतु त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं स्वागत करणं आणि कार्यकर्त्यांचं अभिनंदन करणं तेही तितकंच महत्वाचं आहे, म्हणून रायगडमध्ये आलो.
मोबाईल थोडा.
दादा, जे बिनविरोध नगर सेवक झाले बिनविरोध, त्यांच्या विरोधात आता मनसेची आहे ती याचिका कोर्टात दाखल केली आहे.
दादा,
का प्रत्येकाला मी मगाशी सांगितलं, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे.
थोडं खाली घ्या ना राजेश.
कुणाला कुठं जायचंय ते जाऊ शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. आणि त्याबद्दलची चौकशी करण्याचं काम संबंधित जी कोण एजन्सी आहे किंवा जी कोण संस्था आहे ती त्या ठिकाणी करेल आणि त्याच्यामधनं दूध का दूध पाणी का पाणी पुढे येईल.
दादा, रवींद्र चव्हाण म्हणतात की युती धर्म फक्त भाजपनीच पाळावा काय, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील.
दादा,
त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे, सगळ्यांनीच युती धर्म पाळला पाहिजे, आम्ही पण त्या ठिकाणी पाळतो.
दादा निवडणुकांमध्ये खुळून पडतायत. दादा निवडणुकांमध्ये खुळून पडतायत.
दादा, ह्या वर्षी तरी
काय
दादा निवडणुकांमध्ये खुळून पडतायत, काय सांगाल?
दादा ह्या वर्षी तरी पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल काय?
कोणता?
स्वतः नारायणराव राणेंनी आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वर्ष काम केलेले आहे. राज्याचं पद भूषवलं, विरोधी पक्षाचं अनेक मंत्रिपद भूषवली. या कोकणवासियांनी त्यांना खासदार पण केलं, केंद्रीय मंत्री पण केलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांनी कामं केली.
अजय भाऊ थोड
आता त्यांनी त्याबद्दल मला तुम्हीच प्रश्न विचारताय, मला काही त्याच्याबद्दलची माहिती नाही, परंतु माझी भेट झाल्यावर मी त्यांना विचारीन की बाबा का आपण असा निर्णय घेतला, कारण त्यांना जनतेने पाच वर्षाच्या करता खासदार म्हणून निवडून दिलेलं आहे आणि ह्या गोष्टीला फक्त दीडच वर्ष माझ्या माहितीप्रमाणे झालेलं आहे. पण काय कारण आहे, खरंच ते अशा पद्धतीनं निवृत्ती घेणार आहे, काही तब्येतीचं काही कारण आहे का, आणखीन काही कारण आहे का? बऱ्याचशा आमच्या राजकारणामध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांच्या बद्दल अफवा पण उठवल्या जातात, तर ही अफवा ते त्यांच्याशी बोलल्यावरच वस्तुस्थिती कळेल.
थोडा हात घ्या ना मागे. नाही, फेम नाही भेटत
यावर्षी पालकमंत्र्याचं पद.
दादा. नाही.